उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघात आज प्राचार्य अर्जुन आबिटकर यांचा शिंदे शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार दौरा होता. गजरगाव येथे लुकमेश्वर मंदिरात दर्शन घेऊन त्यांचा प्रचार शुभारंभ झाला. मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. त्यानंतर पुढील गावागावात देखील त्यांना भरघोस असा प्रतिसाद पाहावयास मिळाला. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
सध्या आपण आहोत गजरगाव येथे. अ, एकनाथ शिंदे शिवसेनेच्या वतीने उत्तर जिल्हा परिषद मतदारसंघात जोरदार असा प्रचार शुभारंभ सुरू झालेला आहे. अर्जुन आबिटकर सर स्वतः इथे उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने नागरिक अ, या अ, दोन्ही अ, उमेदवारांच्या पाठीशी उभे आहेत. आपल्यासोबत अर्जुन आबिटकर सर आहेत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. अ, सर, एकनाथ शिंदे शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही उत्तर जिल्हा परिषद आणि पेरनोली जिल्हा परिषद मतदारसंघात निवडणुकीला सामोरे जात आहे. काय विजन ठेवून नेमकं जात आहे निवडणुकीला सामोरे?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब या ठिकाणी उत्तूर आणि पेरनोली दोन्ही जिल्हा परिषद मतदारसंघ आणि चार पंचायत समितीचे मतदारसंघ शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती लढवत आहेत. उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघामधलं गजरगाव एक अठराशे मताचं गाव, मोठं गाव आहे. या ठिकाणी आमचे विठ्ठल उत्तूरकर जिल्हा परिषदचे उमेदवार, आमच्या डेळेकर ताई या ठिकाणी पंचायत समितीच्या उमेदवार यांच्या प्रचारार्थ समस्त ग्रामस्थ, या गावातील आबालवृद्ध महिला सर्वजण उपस्थित राहिलेत. एक विकास कामांचं मोठं काम या मतदारसंघामध्ये या ठिकाणी मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली करण्यासाठी आम्ही मंडळी सगळी एकत्र येऊन एक चांगलं व्हिजन या मतदारसंघाचं डेव्हलपमेंटचं घेऊन पुढं जातोय आणि यासाठी सर्व ग्रामस्थांचा मोठ्या पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी उत्साह आहे. आज या ठिकाणी प्रचार शुभारंभ, लक्ष्मेश्वर मंदिर हे प्राचीन काळातील क वर्ग दर्जामधलं मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी पूर्ण झाले, या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पूर्ण.
अ, सर, अ, शिंपी साहेब आणि केसरकर साहेब यांची मोठी ताकद तुमच्यामध्ये विलीन झालेली आहे. काय वाटतं, कितपत पाठबळ मिळेल?
या मतदारसंघामध्ये पूर्वीपासूनच माननीय आदरणीय जयवंतराव शिंपी साहेबांचा गट या ठिकाणी कार्यरत आहे. त्याचबरोबर आमचे केसरकर साहेब जे उमेदवार आमच्या दुसऱ्या ग- गटातून पेरनोलीचे जिल्हा परिषदचे हे हे आहेत, ते साखर कारखाना आणि यापूर्वी पंचायत समिती सभापती म्हणून त्यांनी काम केलं असल्यामुळं त्यांचेही गावागावामधलं जे नेटवर्क आहे ते या शिवसेनेच्या आजच्या आपल्या प्रचारात सगळीकडे उपयोगात.
सर, आजरा तालुक्याचे चित्र पाहायचं गेलं तर आतापर्यंत भाजप आणि तुम्ही निवडणूक एकत्र लढवत होता. ह्यावेळी वेगळे वेगळे लढण्याचं कारण काय?
भारतीय जनता पक्षाने आम्ही या ठिकाणी वेगळं लढण्याचा विषयच नव्हता. उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अचानक एक आघाडी झाली, याची चर्चा आमच्याशी झाली नसल्यामुळं या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या चिन्हावर.
अ, सर, गजरगाव सारखं गाव नवीन अ, या मतदारसंघात जोडले गेलेलं आहे. येथील नागरिकांनी तुमच्या समोर काही समस्या मांडलेल्या आहेत. काय आश्वासन द्याल इथले नागरिकांना?
गजरगावचं या अठराशे मताच्या गावावरतीचं विकास कामं प्रचंड अपुरे आहेत आणि ज्यांनी ज्यांनी मागणी केलेली आहे त्या सगळ्या मागण्या आमच्या परीनं पूर्ण करण्याची ग्वाही आम्ही या ठिकाणी दिलेली आहे.
धन्यवाद सर.